इनपुट आहे.
नाही, अशी कोणतीही चर्चा कोर टीममध्ये किंवा कोर टीमची तातडीची बैठक अशी काहीही लावण्यात आलेली नाही. आणि साधारणतः मंत्रिमंडळाच्या संदर्भामधला कोणताही निर्णय हा केंद्रीय स्तरावर होत असतो. राज्य स्तरावरच्या नेतृत्वांना या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारची माहिती अगोदर प्राप्त होत नाही. असा काही बदल होणार असेल तर तो ज्या क्षणी होईल त्या क्षणीच आपल्यापर्यंत पोहोचत असतो. पण मला व्यक्तिगत रीतीने एक राजकीय क्षेत्रात असल्याने आता सध्या काही असं होईल असं माझं मत आहे की आता सध्या तरी हे शक्य नाही. मी पुन्हा आपल्याला सांगितलं, मला कोणतीही माहिती नाही आणि या संदर्भात माझं व्यक्तिगत मत आहे की आता सध्या फेरबदल होण्याची शक्यता नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे. समोर नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहे आणि अशा वातावरणामध्ये त्या त्या जिल्ह्याच्या मंत्रिपदावर असणाऱ्या एखाद्या नेत्याला अस्थिर करण्याचं काम होईल असं मला वाटत नाही.